करुण करणी दीपवली धरणी, आहो करुण करणी दीपवली धरणी, भयान रात होती जेव्हा. आताच्या पिढीला माहित नाही रात कशाची होती, पण इथं जे काही ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत त्यांना माहित आहे गावगाडा कसा होता आणि रात कशी होती, जाती व्यवस्था कशी होती. का हो काका? करुण करणी दीपवली धरणी, भयान रात होती जेव्हा, या अंधेऱ्या वस्तीत, या अंधेऱ्या वस्तीत भिमान लावलाय दिवा.
या अंधेऱ्या वस्तीत भिमान लावलाय दिवा. या अंधेऱ्या वस्तीत भिमान लावलाय दिवा.
करुण करणी दीपवली धरणी, करुण करणी दीपवली धरणी, भयान रात होती जेव्हा, या अंधेऱ्या वस्तीत भिमान लावलाय दिवा.
या अंधेऱ्या वस्तीत भिमान लावलाय दिवा. या अंधेऱ्या वस्तीत भिमान लावलाय दिवा.
वा वा. अन्यायाची सुरी धरी माणूस माणसावरी,
माणूस माणसावरी, माणूस माणसावरी.
भेदाभेद होता, अस्पृश्यता होती. माणसानं माणसाला स्पर्श करायचा नाही, शिवायचं नाही, असली अस्पृश्यता होती. गावात राहायचं नाही, गावाची कामं फक्त निरोपाची कामं करायची, बाकीची कामं गावाची काही करायची नाही. जमीन नाही, जुमला नाही, गावामध्ये मानपान नाही. असला सगळा अन्याय, गुलामी दलित समाजानं सहन केली. पण बाबासाहेब म्हटले की हे सगळं जाऊ शकतं, दलितांना ज्ञान नाकारलं, शिकायचं नाही, सेवा करायची फक्त, वरच्या वर्णानं पूजा अर्चा करायची, बामणा घरी लिवणं, कुणब्या घरी दाणं आणि म्हारा मांगा घरी गाणं बजावणं.
असली रीत होती. बाबासाहेब म्हटले ज्ञानाची सत्ता सर्वश्रेष्ठ सत्ता आहे. ज्ञान घेऊया आणि ज्ञानाची मक्तेदारी मोडूया. थोडस बोलते कारण काय माहितीये का, नुसतं गाणे ऐकून तुम्हाला गाणे ऐकून ऐकून परेशान झालो आता आपण. लाख गाणे आली लाख, तरी माणसं सुधरणार. मग गाण्याने माणसं सुधरतात का? नाही ना. बघा हे गाण्याने माणसं सुधरत नाही. कशाला चाललंय हे सगळं? गाण्याने माणसं सुधरतात का भाऊ? लयच गहन प्रश्न विचारलाय.
प्रबोधन करावं लागतंय थोडं.
गुगली प्रश्न आहे का नाही? गाण्याने माणसं सुधरत असतात. गाणं प्रबोधनासाठी असतंय का नाचायसाठी असतंय रे यश?
प्रबोधन.
ते म्हणतोय कुणाला विचारताय त्याच्यावर डिपेंड आहे. एक एक यांच्यातले का रे पोरांनो, गाणं नाचायसाठी असते का प्रबोधनासाठी असते? नाचायचं असते का प्रबोधनासाठी असते? हा, एक जण म्हणते नाचायसाठी, एक जण म्हणते प्रबोधनासाठी. जिसका उसका सोच है, जिसकी उसकी सोच है. आमच्यासारखे शाहीर बोंबलून बोंबलून मेले, हजारो शाहीर आले, हजारो शाहीर गेले. तुम्ही आपलं ढोलके ऐकताय आणि घरी जा.